Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli one विभागाकडून बिबट्याच्या हालचालींबाबत स्पष्टीकरण, अफवांना बळी न पडण्याचे आवाहन. सांगली वन विभागाच्या हद्दीत मिरजमधील कुंभारमळा परिसरात बिबट्याच्या पायाचे ठसे 14 नोव्हेंबर रोजी आढळल्याने परिसरात खळबळ निर्माण झाली होती. सदर माहिती मिळताच वन विभागाने तात्काळ तपासणी सुरू केली असून सध्या संपूर्ण भागात बिबट्याच्या प्रत्यक्ष हालचालींचा कोणताही ठोस पुरावा आढळलेला नसल्याचे अधिकृतरित्या स्पष्ट करण्यात आले आहे. दिनांक 14 नोव्हेंबरच्या मध्यरात्री 12 ते 12:30च्या सुमारास बालगुंदेवाडी परिसरातील हॉस्पिटलजवळ बिबट्या दिसल्याची चर्चा काही ठिकाणी जोर धरू लागली होती. मात्र ही माहिती असत्य असल्याचे सांगत वन विभागाचे कर्मचारी तसेच जलद कृती दल आणि पोलीस पथके येथे दाखल होऊन हॉस्पिटल परिसरासह बालगुंदेवाडी, विजयनगर, हत्ती आणव, वाळवेकर कॉलनी आदी भागात पहाटेपर्यंत पाहणी केली. या पाहणीत कुठेही बिबट्याच्या हालचाली अथवा उपस्थितीचे कोणतेही चिन्ह आढळले नाही. 14 नोव्हेंबरपासून आजपर्यंत सांगली शहरात बिबट्यामुळे कोणताही मनुष्यहानीचा किंवा प्राणहानीचा प्रकार घडलेला नाही. तसेच कोणतीही वस्तुस्थिती नसताना काही व्यक्तींमार्फत अफवा पसरवल्या जात असल्याचे वन विभागाने कळवले आहे. नागरिकांनी अशा अफवांवर विश्वास न ठेवता सदर परिसरातील परिस्थिती पूर्णपणे सुरक्षित असल्याचा विश्वास ठेवावा, असे आवाहन वन विभागाने केले आहे. दरम्यान सदर भागामध्ये सतत गस्त ठेवण्यासाठी वन विभागाचे पथक, जलद कृती दल व पोलीस यांची संयुक्त टीम तैनात करण्यात आली आहे. कोणाला बिबट्याबाबत काही माहिती अथवा ठसे आढळल्यास त्वरित सांगली विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर अथवा अधिकृत संपर्क क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.